मंडळी म्हणतात ना, संस्कृती परंपरा ही गावाकडे जपली जाते. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात आणि सातारा जिल्ह्यातील सातारा तालुक्यातील एका डोंगरात वसलेलं गाव म्हणजे लावंघर आणि एक जबरदस्त स्मारक छत्रपती शिवाजी महाराजांचं. गावाची सुरुवात या स्मारकाने होते. या गावामध्ये आपण यात्रेसाठी गेलो होतो, परंतु एक जबरदस्त या गावाच्या यात्रेचं वैशिष्ट्य आणि या गावातील यात्रेला संपूर्ण बैलांची मिरवणूक काढली गेली, त्याचबरोबर छबिना काढला गेला. या संपूर्ण गावाच्या यात्रेचा व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर घेऊन येत आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनेलवरती कोण नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निसर्गाची नाळ हे आपल्या निसर्गाच्या मातीतील वेगवेगळे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करत असतात. आपल्या संस्कृती, कला, माती, शेती, बैलगाडा शर्यत, कुस्ती हे आपल्यासमोर घेऊन येत असतो.
आज आपण लावंघर या ठिकाणी आलेलो आहे. सातारा जिल्ह्यातील सातारा तालुक्यातील एक पारंपरिक गाव आणि गावात आल्यानंतर फार आनंद वाटला की महाराष्ट्रातील एक नंबरची स्मारक छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक गावात शिरताना जबरदस्त जानुबाई देवीची यात्रा आहे. या यात्रेनिमित्त ही सर्व मंडळी जमलेली. आज थोडस आपण अं, लोकांना विचारू की यात्रा आणि या देवीचं महत्व, परंपरा थोडीशी जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम एक आपलं गाव बघितलं तर डोंगर दऱ्यात वसलेलं आहे, सह्याद्री पर्वतरांगेच्या दऱ्यात वसलेलं आहे. एवढं जबरदस्त स्मारक कुठून बनवलं किंवा काय?
शिवस्मारक हे लावंघर गावचं एकीकरणाचं एक ब्रीद आहे. सर्व ग्रामस्थ, तरुण वर्ग यांच्या लोकवर्गीतून सर्व सहभागातून या शिवस्मारकाची निर्मिती झालेली आहे आणि ते शिवस्मारक हे गावासाठी शोभनीय आहे, अभिना अभिमानास्पद अशी ही गोष्ट आहे.
अं, गावाची यात्रा, देवीची परंपरा काय त्या थोडस.
हा, दरवर्षी लावंघर गावची जानाई आणि जखुबाई देवीची यात्रा चैत्र कृष्ण अष्टमीला भरत असते. जानाई आणि जखुबाई या दोन देवींचे, जखुबाई जानाई देवीचं मंदिर हे लावंघर गावच्या सुरुवातीला आहे आणि जखुबाई देवीचं मंदिर हे मंदिर वरती एक डोंगर आहे, त्या डोंगराच्या मध्यभागी आहे. आणि जखुबाई देवीच्या बाबतीत असं या परिसरामध्ये समजलं जातं की जखुबाई देवी हे एक असं जागृत देवस्थान आहे आणि नवसाला पावणारी ही देवी आहे, म्हणून सर्व भाविक अगदी महाराष्ट्रातून भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. दरवर्षी हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो. या यात्रेचं वैशिष्ट्य मध्ये या यात्रेमध्ये जो रिगावण्याचा कार्यक्रम असतो, संपूर्ण गावातून गुलालाची सगळी ताटं वाजत गाजत देवळापर्यंत आणली जातात. देवामध्ये देवळात आल्यानंतर जानाई आणि जखुबाई देवीची पालखी मिरवणुकीतून काढली जाते. सर्व भाविक वेशीवर जातात आणि सर्व देवता देवतांना या ठिकाणी यात्रेसाठी निमंत्रित केलं जातं आणि हा उत्सव रिगावण्याचा फार मोठ्या प्रमाणात असा उत्सव या भागामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात कुठेही साजरा केला जात नाही. यानंतर ज- हे झाल्यानंतर संध्याकाळी नऊच्या नऊ ते दहाच्या दरम्यानमध्ये छबिना असतो. अं, शिंदेगर करंजे यातून जानाई देवीची पालखी येते. दोन्ही पालख्यांची गावातून मिरवणूक काढली जाते. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम होतो. आमच्या गावाला नाटकाचा वारसा आहे, पण यावर्षी आचारसंहिता आहे, दहाच्या नंतर कार्यक्रम होणार नाहीत म्हणून यावर्षी तो नाटकाचा कार्यक्रम कॅन्सल केलेला आहे. तरी सुद्धा अं, सोंगांचा कार्यक्रम म्हणजे शिवकालीन सोंगांचा पारंपरिक असा कार्यक्रम यावर्षी आम्ही साजरा करतोय.
पारंपरिक नक्कीच धन्यवाद. पारंपरिक कला संस्कृती जपण्याचं काम हे गाव करतंय.
मौजे लावंघर, तालुका जिल्हा सातारा हे गाव मुळातच या ठिकाणी प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक आणि सगळ्या नोकरदारांचं आहे. बरेचसे आणि त्याबरोबर त्याबरोबर या ठिकाणी आता बरेच वेळेला फौजींची सुद्धा संख्या आमच्या गावामध्ये भरपूर प्रमाणात आहे. बहुतांशी गाव या ठिकाणी सुसंस्कृत आणि सुशिक्षित आहे. प्रत्येक पदवीधर आहे, लक्षात घ्या गावाच्या मध्ये, आणि पुढारलेलं गाव आहे. देवीचं या ठिकाणी वास्तव न्यू पाटण तालुक्यातील निवकण गाव जर सोडलं त्यानंतर या ठिकाणी जोरात उत्सव साजरा होतो तो आमच्या गावामध्ये लावंघरमध्ये. रामायणाच्या काळापासून या ठिकाणी या स्थानाला अतिशय महत्व आहे, लक्षात घ्या की त्यावेळेला राम वनवासाला गेले होते आणि त्यावेळेला त्यांना सीतेचा विरह झाला. त्यावेळेला त्यांनी ह्या जंगलामध्ये, हे पूर्वीचं दंडकारण्य आहे आणि या दंडकारण्यामध्ये मग दुर्गा मातेने या ठिकाणी देवीची रूपं घेतली आणि त्यावेळेला श्रीरामाने तिला ओळखली की पार्वती आहे म्हणून. ते सांगितले जा ना आई, म्हणजे तू आई जा, मी तुला ओळखले. आणि त्यापासून जानाईचं या ठिकाणी महत्व झालेलं आहे. निवकण, दुसाळे आणि लावंघर अशी ही परंपरा आहे. मुळातच या ठिकाणी शिवकालीन पासून देशमुखी वतन या ठिकाणी या गावाला आहे. या परळी भागामध्ये आरदरे, परळी, आंबवडे आणि लावंघर या ठिकाणी देशमुखी वतनदारी आहे आणि त्यामुळे या गावाला विशेष सांस्कृतिक वारसा आहे. हा जवळजवळ सातारा, पुणे, लोणावळा असेल, पुण्यापासून असेल, हजारो भाविक लावंगरी जे आहेत ते मूळचे या ठिकाणी लावंगरचे आहेत आणि ते सगळे उत्सव फाल्गुन वद्य अष्टमीला हा कार्यक्रम होतो, देवीचा छबिन्याचा कार्यक्रम होतो, रिगवण्याचा कार्यक्रम सरांनी सांगितलं मोठ्या प्रमाणात उत्सव होतो. आज काही या ठिकाणी थोडंसं आचारसंहितेचं थोडंसं फार नाही म्हटलं तरी सावट या ठिकाणी दिसत जरी असलं तरी लोकांच्या मध्ये उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सगळे लोक, सगळे म्हणजे तरुण असतील, वृद्ध असतील, स्त्रिया असतील, सासूरवासीन जे असतील, त्या प्रामुख्याने इथं तुम्ही पाहिले असतील की त्यांचा सहभाग अतिशय मोठा आहे. लावंघर आणि मस्करवाडी हे गाव जी आहे ते पूर्वी एक होतं, संयुक्त होतं. आज करंजापासून भागातले लोक इथे येतात. उद्याही प्रकारचं असंच या ठिकाणी दिवसेंदिवस आमच्या लोकसभागातून मग शिवस्मारक असेल, जानादेवीचा मंदिराचा विकास असेल, जे या ठिकाणी कलेक्शन केलं जातं दरवर्षी काही नाही तर देवीच्या ते देवाचे पैसे देवालाच खर्च केले जातात. त्यामुळे लोक सुद्धा उत्स्फूर्तपणे इथं मदत करतात. याशिवाय आम्ही लोकवर्गणी जमा करून बाकीचे कार्यक्रम साजरे करतो. आपण सुद्धा या ठिकाणी या निमित्तानं जनतेपुढे आम्हाला नेताय आमच्या लावंगरकरांना, या या दृष्टीनं आम्हाला अतिशय आनंद होतो. आणि पुन्हा एकदा सर्व भाविक भक्तांना आणि तुम्हा सर्वांना या ठिकाणी मी या जानाई देवीचा पुजारी म्हणून पूर्णपणे या ठिकाणी धन्यवाद देतो आणि
आज अ, जानाई देवी यात्रेनिमित्त इथं जमलेल्या सर्व अ, भाविक भक्तांना आणि अ, तुम्ही जे आम्हा सगळ्यांना अ, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणार आहात त्यासाठी तुमचे धन्यवाद आणि सगळ्यांना अ, आपल्या यात्रेनिमित्त खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद ताई.
धन्यवाद.
स्वराज अनिल भोंगळे, राहणार मनसरवाडी, याने जाखुबाई आणि जानुबाई देवीच्या सुशोभीकरणासाठी एकावन्न रुपयाचे देणगी दिले. त्याबद्दल ग्रामस्थ मंडळ लावंघर आणि यात्रा कमिटी लावंघर यांच्या वतीने त्यांना धन्यवाद. जीवन पलकार लावंघर, एकावन्न रुपये, धन्यवाद. नारायण यदू लोहार, राहणार झोळीवाडी, यांच्यातर्फे जानुबाई आणि जखुबाई देवीच्या सुशोभीकरणासाठी एकावन्न रुपये. सुस्वागतम, सुस्वागतम. जानाई आणि जखुबाई देवीच्या यात्रेनिमित्त जमलेल्या सर्व भाविकांचे हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत. धन्यवाद. संजय जगन्नाथ लोहार, राहणार पाडळी, यांच्याकडून एकशे एक रुपया देणगी मिळाले. धन्यवाद.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे, मनात या सजले, सावळी काया बाळ माया, मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी, माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
सावली तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एक अनोखा सोहळा तू आहसी देहा तुझे.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.